आजच्या व्हिडिओमध्ये पण करणार आहोत इथे ड्रायफ्रूटचा थिक मिल्कशेक. त्यासाठी इथे मी घेतलेला आहे अंजीर, काजू, बदाम आणि मनुके. त्यामध्ये पाणी टाकून रात्रभर भिजत ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी हे असे दिसतील, त्यातलं पाणी काढायचं आहे आणि मिक्सरला पण ह्याची पातळ अशी पेस्ट करून घेणार आहोत. साईडला मी दूध घेतलेलं आहे. तुम्ही ते बघू शकता, आता त्याची पेस्ट पण रेडी झालेली आहे. दूध तापत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये थोडीशीच साखर टाकणार आहे. दूध चांगलं उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे थंड करून घेणार आहोत. एकदम थंड करायचं आहे, कोमट पण नाही ठेवायचं आपल्याला दुधाला. त्यानंतर आपण मग हे ड्रायफ्रूटची जी पेस्ट केली होती ती आपण ह्यामध्ये टाकणार आहोत. चांगली मिक्स करून घ्यायची आहे यामध्ये. आता आपण ही थंड व्हायला ठेवणार आहे. तुम्ही ते बघू शकता किती छान अशी घट्ट, एकदम घट्ट झालेली आहे. कॉर्नफ्लॉवर वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे, हे नॅचरल आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप चवीला पण खूप म्हणजे खूप छान झाला होता. घरातले जर ड्रायफ्रूट्स खात नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने ह्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून मिल्कशेक करू शकता. वरून मी टाकलेला आहे, अ, तुळशीची पानं. अशा प्रकारे आपला हा हेल्दी मिल्कशेक रेडी आहे.